બાબાસબોડકર પાઠવા आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं परभणी येथील जे घटना घडलेली आहे संविधानाचे प्रति प्रत त्यांनी तोडफोड केल्यानंतर ज्या ठिकाणी परभणीमध्ये जे आंदोलन झालं ज्या आंदोलनामध्ये सुरवंशी नावाचा युवक पोलिसाच्या हर प्रकरणी त्याला अतिशय तो मारहाण झालीच झाली पण पोलिसांना जी गुंड पाळले त्या गुंडाकडूनसुद्धा त्या श्रीभुवंशी नावाच्या युवकाला मारहाण झाली आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू झाला आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या जिल्हाधिकार्यालयावर आम्ही भव्य असे निदर्शन करत आहोत पहिले आमची अशी मागणी आहे की जे पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ कर, डिसमिस करा त्याला आपल्या सेवेतून त्याला निलंबित करा अशी आम्ही मागणी केलेली आहे दुसरी बीड जिल्ह्यामध्ये अतिशय एक वाईट घटना घडलेली आहे संतोष देशमुख नावाचा जो युवक आहे सरपंच आहे जो अठरा पकड जातीला घेऊन जाणारा जो सरपंच आहे त्याची निर्गुण हत्या झाली त्याच्यातले आरोपी तात्काळ अटक करा ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे याचबरोबर या आंबेडकरी या चळवळीच्या वतीनं काल बीड जिल्ह्यामधले अनेक तालुके अनेक गावं बंद होती आणि आजसुद्धा आज एवढी आंबेडकरी जनतेमध्ये एवढी खतखत आहे एवढा राग आहे की ज्या पद्धतीनं परभणीमधल्या ज्या पोलीस प्रशासनाने ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर धडपकड केली आणि त्याला अनुम अनुमाशपणे अत्यंत वाईट पद्धतीने त्याला मारहाण करण्यात आली त्याच्या निषेधामध्ये आज बीड जिल्ह्यातली सर्व आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते पक्षातील सर्व नेते कार्यकर्ते आज त्यांचं उग्र आज त्यांचं उग्र दिशेने ते आंदोलन करीत आहे आणि आमच्या प्रशासनाला या महाराष्ट्र शासनाच्या शासनाला आणि प्रशासनाला एकच मागणी आहे जोपर्यंत त्या परभणी इथले जे जातीवादी पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत आपण निलंबित किंवा डिस्मस करत नाही तोपर्यंत हे आम आमचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ने, माननीय नेते ने रामदासजी आठवले यांच्या वतीनं हे आंदोलन चालूच राहील असे आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला आणि या इथल्या शासनाला आम्ही सांगू इच्छितो बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात संपर्क तुळजाई चौक कॅनल रोड आशा सिनेप्लेक्स जवळ बीड मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस पर्यंत बरपणीची घटना असेल किंवा बीड जिल्ह्यातली मसाजूकची घटना असेल जोपर्यंत या दोन्ही घटनेला न्याय देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि ज्यांनी कुणी बायकॉट केला असेल त्याने या आंदोलनाला धरूनच महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना धरूनच त्यांनी आज सभा अत्याग केलेला आहे मी त्यांचं या ठिकाणी सर्व आमदारातल्या सर्व आमदाराचं मी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातील दलित चळवळीच्या वतीने आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो तुम्ही युतीमध्ये सत्तेमध्ये सुद्धा आहात आठवले साहेबांची काय भूमिका असणार आहे आठोले साहेबांची स्पष्ट भूमिका आहे आ गेलं काल आटोले साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बंद करण्यात आला पक्षाच्या वतीनं बंद केला त्यांनी आदेश दिलेले जर आपला या ठिकाणी आपल्याला कुणी धडपण्याचा प्रयत्न करीत असेल संविधानाचा कुणी जर अपमान करीत असेल तर ता त्याला तसा तसा धडा शिकवण्याची भूमिका माननीय रामदासजी आठवलेचे साहेबांचे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आहे तिकडे खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड